उद्घाटन कोणा
तीन लोक होते.
मोहित ना? कोण आहे मोहित? बापरे, एक्सरसाइज सुरू आहे का?
तू कसा तू असा व्हिडिओ काढता होता?
व्लॉग आहे तुझा.
कशी दिसत आहे मी? Hi, good morning, welcome to today's vlog vlog sorry plumber होऊन राहिलं. थंडीमुळे अकडल्या होत आहे का? एवढी थंडी आहे, एक्झरसाईज करून पण गरमी नाही आली अंगात. ठीक आहे, नंतर बोलते, बाय. काय बनवून देऊ म्हटलं?
देख हिमांशु ऐसे रहता शादी के बाद. काय चहा नाही सोडला मी.
चहा बनवून दिला. मग
दूध कशासोबत पिऊ?
तसं
तसंच म्हणजे
तसंच पी, दूध कसं पित असते?
गाइस मैं आदमी है कि वासरू, मेरे को समझ में नहीं आ रहा. दूध तसंच नाही म्हणते.
मी तर पिते ना.
ओके वासरू. माझ्या बायकोला एक बिमारी आहे, तिला फोन जवळ ठेवायचाच नसते. तो रेडमी असू दे किंवा आयफोन, नवीन घेऊन दिला फोन तरी फोन उचलत नाही मॅडम. शेवटी माझ्या घरी एडिटर बसलेला आहे, त्याला म्हटलं की मम्मीला फोन दे. मग मम्मीशी बोललो, मग बायकोला दिला. मग बायकोला सांगितलं असं असं घ्यायचं आहे, मी समोसे घेऊन येऊन राहिलो, चहा बनव. फोन कधीच जवळ नाही ठेवणार, कधीच नाही.
थोडासा चहा मागितला ना मला, मग मी थोडासा चहा आणला.
हा पाहू दे किती आणलं. ते काय आणला ते खालचं असं दोन थेंबाचा आणत होता.
तू काय म्हटलं, मला थोडासा चहा पाहिजे, एवढसा चहा पाहिजे.
पहा पब्लिक, तू म्हणते मला ही
घे ना यार, नको ना त्रास.
घे ना यार.
घ्या पटकन, माझे पाय दुखत.
हा गुड.
काकू आल्या घरी भाजी द्यासाठी, तुरीची भाजी त्यांनी केली, मस्त चटणी. भाजी द्यायला आल्या, म्हटलं शिरा खाऊन जा, म्हटलं मी शिरा बनवते गाजराचा. मी गाजराचा शिरा बनवायला घेतला आणि तेवढ्यात माझा हात जो जडले होते, दोन्ही बोटं जडले होते, मी तुम्हाला दाखवलं होतं मागे, तर तो फोड जो आहे तो फुटला. म्हटलं बेटा पोळ्या कोण करेल? काकू म्हणते मी पोळ्या टाकून देतो. काकूला लावलं कामाला. तर काकू म्हणते थांब म्हणते मी पोळ्या देतो म्हणते टाकून. म्हटलं शशांक काय, शशांक टाकते. तर शशांक म्हणते मला पोळ्या नाही येत म्हणते टाकता, म्हणते मी पलटवतो म्हणते. म्हटलं तुका माझ्या पसाच्या पोळ्या खाणार आहे? म्हटलं पस टाकू म्हटलं पोळ्यांमध्ये. तर म्हणते चालते म्हणते मला तुझं काही पण. म्हटलं वा, म्हटलं बरं झालं काकू आल्या वेळेवर, तर काय झालं असतं काय माहिती. चला मला भूक लागली आणि मला बाहेर जायचं आहे मम्मीकडे, तिकडून मला सिटीत. अरे बापरे, झाला का वाढून?
पटकन घ्या, भूक लागली मला.
हा मास्तरी वाढलं बाप, कसं काय?
हो जेवण पटपट, लेट नाही होत का आता?
<laughs> लेट तर होत्या, दोन वाजताच जायचं होतं, अडीच वाजले आता.
कोण आहे रन?
माझी स्कूलमेट आहे, शाळेतली फ्रेंड आहे.
अच्छा,
मी तिला नाही ओळखलं कारण ती कॅप वॅप सगळं घालून एकदम.
नाही महत्वाचं म्हणजे लेकरू घेऊन असेल म्हणून असं ओळखलं.
आता सगळ्यांनाच आहे एक एक.
एक एक आहे, तुम्ही पण पटकन उद्या.
आम्ही डायरेक्ट दोन करू.
शर्मा गई.
अरे
एक सोबत.
हॅलो करून दे.
हाय, तुझं नाव काय? नाही,
नाही रे,
वेदश्री बारगुदे.
अच्छा, तुला चौकी पाहिजे? नको. नाही, चौकी नाही खात. किती हुशार आहे बघ.
दात खराब होते का ग?
अं?
हो, दात खराब होते.
हो, दात खराब होते. मग काय पाहिजे तुला? नाही.
प्लॅन कॅन्सल आहे काय?
बहुतेक प्लॅन कॅन्सल आहे. काजू कतल्या खान चला घरी.
घ्या चला.
लेट झालेला आहे सध्या.
हा.
तर मी गाजर किसलेले आहे, माझं काम झालेलं आहे.
हम्म.
आता याचं काम आहे.
माझं काम माझं काम फक्त कणिक मळायचं होतं आणि ते मी दोन मिनिटात.
आणि कणिक ऑलरेडी मळलेली आहे किरणनी.
पण हा हा किती वाजता येणार होता?
हा,
तू सांग, हा किती वाजता येणार होता?
हा चार वाजता होता. हा किती वाजता आला?
मी आलो साडेपाचला, सव्वा पाचला आलो, पाच वीसला, पाच वीसला आलो मी
एक भुक्की मारा पाच होऊच शकत नाही. मी तुला फोन केलता, मी तुला फोन किती वाजता केलता?
येऊन.
हे घे काजू कतली काय. बापरे, एकदम एकदम झांगड बोलले काय कंदील घेऊन कुठं चालू तू? एकदम भालो भालो बनून असं पाहू आवडला मला पॅन्ट. अरे आता आता पौर्णिमा आहे.
दोन्ही
आज
पौर्णिमा आहे का?
आहे ना खतरनाक.
अरे आज चंद्र एवढा मस्त आहे
मोठा मोठा वाढला,
हे बाय, पूर्ण अवतारात आहे मी पौर्णिमा.
म्हणून आम्हाला जेव्हा बोलूया ना.
हा समाज हा म्हणून जेवायला बोलवलं.
मोठा वाढला चंद्र. दाखव
युवराजचं नाव घे, माझ्या नाव घे फक्त, युवराजचं घे.
नुप्याचं घेतो मला, नुप्याचं देतो.
हे जा.
पियुषचा व्हिडिओ कॉल आलेला आहे.
हम्म
पियुष म्हणते कायची पार्टी आहे म्हणते. म्हटलं सांगितलं आज असंच बा वहिनीकडून पाटोळी रस्ता वगैरे पोळी वगैरे गाजर चालू वगैरे आहे म्हटलं.
हम्म हम्म
पियुष म्हणते काय खुशीत आहे. म्हटलं मोहित भिकारासारखं मागत आहे ते.
माझी काही चुकी नाही, माझ्या मी एकटाच नाही मागितलं. नाही वहिनीनच मला प्रॉमिस केलं का पाटोडी रस्ता खाऊ घाला म्हणून. मी फक्त वहिनीला दहा बारा वेळा आठवण दिली.
दहा बारा वेळा आठवण नाही दिली त्यांनी मला, रोज डेली आठवण दिली आहे.
हो.
जेव्हा भेटला तेव्हा ते नाव निघाल्याशिवाय राहत नाही.
अरे
तो टोमणे मारते माझ्या बायकोले उठलं तुमच्या काय.
जेव्हा त्याला खायला बोलवलं वाटलं तेव्हा येत नाही वाटलं, नंतर संपल्यावर सगळं येते. काल तसंच झालं ना कढी गोळ्यासाठी.
मग
जेव्हा बोलवलं तेव्हा येत नाही. मी इथं चाललो, याच्या शॉपिंगला चाललो, त्याचा पॅन्ट घ्यायला चाललो, त्याचे त्याची चड्डी घ्यायला चाललो, टाइमच नसते आपल्याजवळ.
नाही मग मी येतो, माझ्यासाठी ठेवाव ना. या बाकीचे काय खाऊ घालाव, हे जे फुकटे येते इथं टाइमपास करत याला काय खाऊ घालाव.
खूप नाही म्हटलं वापस घरी जाय, घरी जा, घरी जाय, घरी जा, घरी जाय.
हो तुलेच पडलं युवराज, युवराज तुलेच पडलं का फुकटा? कॅमेरा पलटो त्यावर माहित पडला लोकल फुकट्या कोण आहे.
दिसतो का
पण काल या दोघांना माहिती काय कडीकडे चालू होते. म्हटलं मोहित नाही आला का? नाही, त्याची तर पार्टी चालू आहे म्हणे घरी असं तसं. आणि मग आम्ही जेव्हा खाऊन पिऊन झालं बाहेर गेलो, पप्पांना दार लावून घेतलं मम्मीने घरी तर मग हे आला. म्हटलं हात येणार नव्हतं ना म्हणजे अबे मी पार्टी सोडून कडीकडे खाली आलो म्हणजे खाऊन टाकले होते.
एवढी धावपळ करत आलो मी थंडीचा.
भाजीपाला आणला, गाजर वाजर सगळं, पण आम्हाला कढीपत्ताच नाही भेटला. मग यांना आणला कुठून तरी चोरून.
होतं साईडला झाड होतं एक छोटंसं कोपऱ्यामध्ये, गल्लीत झाड होतं.
कढीपत्ता फॉर you guys.
आणि ते काय?
हे तुझ्यासाठी, हे
हा
हम्म शायने
हे यासाठी, हे मोहितसाठी, हे किरणसाठी.
हा हा.
ठीक आहे.
अरे तो कढीपत्ताच अवेलेबल नव्हता, दुकान आणला कुठून तरी.
हम्म.
तर आमचं म्हणजे खूप दिवसाचं सुरू होतं, जवळपास आता तीन तीन महिने आहे ना मोहित, तीन महिने झाले.
हा.
<laughs> मी त्यांना एकवेळेस म्हटलं होतं की बा मी पाटोडी रसाची भाजी करा, सगळेजण या जेवायला. तेव्हापासून तर ते काही झालंच नाही. दोन वेळा हुकलं. शेवटी हा एकदा आला होता, काहीतरी स्वीट घेऊन, काय लड्डू घेऊन आला होता <laughs> की पाटोडी रस्त्याची भाजी जेवायला भेटेल. त्या दिवशी पण नाही झाली. नंतर आणखी एक संडे ठरला होता, तेव्हा पण नाही झाली. फायनली आज हा संडे आला आणि आमची
पातळी झाली,
पाटोडी रस्सा विथ गाजरचा हलवा, कढी.
पाटोडी रस्त्याची भाजी झाली, कढी, गाजरचा हलवा, पोळी आणि सलाद.
पण अजूनही बाकी आहे, अजून कमी खाल्लेलं नाही आहे, काही होऊ शकते.
आणि हा
पटकन खा.
हे आता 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 काहीच देऊ शकत, आता डायरेक्ट सरळ सुरू करा.
मोहित खा पहिले, तर खाल्ला. हा सांग मला कशी झाली.
Thank you, thank you.
याचं घे ना
किरण, एक काम कर ना, हातात चमचा घे.
कशी झाली?
स्वर्ग. खरंच खरंच खूप सुंदर आहे.
तो हलवा
सुंदर असते,
सुंदर असते का भाजी?
टेस्ट कर, हलवा टेस्ट.
सुंदर असते का?
तूच किसलाय तो.
एकदम गोड आहे, गोड.
नाही म्हणजे मी तसं वाट पाहतो पाहणार शशांकची की शशांक येईल तो पण थांबतो बा आम्ही,
हम्म.
आणि हम्म आणि आम्ही खूप वेळचं वाट पाहून आलो की बा शशांक आता लवकर येईन जेवेल.
पण आता ते कसं कंट्रोल नाही झालं, आता ते <laughs> भाजी चांगलीच चव लागली.
आज काय, आज पण आज <laughs> हो
पण त्याची त्याची मीटिंग त्याची मीटिंग आहे
हम्म.
आज त्याची मीटिंग, आज त्याला खूप सारे कामं आले, तर तो कामातच बिझी होता.
पर्सनल.
आम्हीच सगळं केलं, तर आम्हीच जेवत आहे. आणि तो वेळेवर इथं गायब झालेला आहे थोड्या वेळसाठी.
पण आम्ही शशांकला खूप मिस करतोय. त्याची मीटिंग आटपून तो लवकर येईल आणि आमच्यासोबत जॉईन होईल फॉर पाटोडी रस्सा.
हा जॉईन होईल.
येस, Mission
मीटिंग मध्ये चालू.
finally Finally माझं मिशन कम्प्लीट झालं.
complete.
मी त्याला पाटोडी रस्सा खाऊ घातलेला आहे. आता मोहितचं मन तृप्त होणार आहे.
खरंच खूप तुला आज मस्त
आज तू कोण मी कोण?
असं नाही म्हटलं आम्ही आज पाटोडी रस्सा, उद्या वेळी आलू वांग्याची भाजी करून,
असं
डिमांड वाढत आहे याच्या.
असं दिवसेंदिवस दिवसेंदिवस.
पडतोय.
म्हणजे बहिणी तर आमचा काही फायदा नाही आहे, म्हणजे तुमची प्रॅक्टिस होते बा.
अच्छा हो का, बरं.
हो, आपण याची प्रॅक्टिस करू नेक्स्ट टाइम.
नेक्स्ट टाइम तुझ्या घरी.
असं तर नाही,
पक्का डन.
हा
डायरेक्ट तेच आलू वांगी म्हटलं मी, आलू वांगी म्हटलं ना.
आलू वांग्याची भाजी करतो म्हणते तो.
चला
खाऊ द्या त्याले.
चलो बाय बाय. नाही, आमचं जेवण झाल्यानंतर पुन्हा भेटू, ठीक आहे. शशांक आल्यानंतर पुन्हा भेटू. आमचे हो आले आहे मीटिंग करून. जेवण कसं होतं?
मस्त झाली कढी आणि भात.
त्यांनी फक्त कढी आणि भातच खाल्ला बस, आणि शिरा.
मला बरं नाही वाटत, मला डोकं दुखून राहिलं.
हा त्यांना बरं नाही आहे डोकं.
शिऱ्याची टेस्ट पण छान आहे, मस्त झाला शिरा, पण मी खाऊ नाही शकत.
शिरा आणि हलवा आहे. हलवा हलवा हलवा.
गाजराचा शिरा ते नंतर.
ठीक आहे.
शशांकही आला आहे. कसा झाला हलवा?
तो दुसरा काही म्हणू नाही शकत.
हा, याचं तर संपतच नाही आहे.
कोण बनवला म्हणते, कोण बनवला तुला काय वाटतं कोण बनवला?
त्या तीन लोक होते.
तीन लोक होते.
मोहित ना?
अरे
कोण आहे मोहित?
माहित नाही, नाव घेतलं मोहितच. तुम्ही प्लॅनिंग तुम्ही प्लॅनिंग करून होता का त्याच्या घरी माझ्यावरच यायचं म्हणून?
तिथं बोल. नाही ना, तो चेहराच तसा आहे का ते आपोआप सारखं निघते तोंड.
मोहितला जेवण खूप आवडलं, तो
नाही, खरंच आवडलं मला.
इथं कुठं खाऊन राहिले, इथं का हलवा लागला इथं?
तो थांबतच नाही.
लागला असेल चूक.
आजच्या मास्टर शेफ आहे आमच्या वहिनी.
नाही तर मोहित ना मला लागतं.
तरी त्याला पहिले एक नंबर म्हटला.
पण मला हे सगळं करायला सगळ्यांनी मदत केली.
मी सोडून
यांनी सगळं सामान आणून दिलं,
नाही, माझी तब्येत ठीक नव्हती.
हा म्हणून फक्त सामान आणून दिलं. <laughs> यांनी गाजर किसून दिले हलव्यासाठी आणि यांनी
अर्धे गाजर मी किसले,
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. लसण
अर्धे नव्हते ते,
यांनी लसण
लसण दिसलंय ना.
दोन गाजर किसले,
चार होते.
काढून दिलं,
दोन.
लसण दिसून दिला म्हटलं.
हम्म.
हम्म.
सलाद सलाद कापला.
ते मी मी
सलाद पूर्ण मी कापली आणि चार गाजरी शिलले आणि पिस्त्याचं उचलून ठेवलं.
दोन हजार.
हा पिस्ता हा सामान उचललं
सामान उचललं नाही खालचं. हा पसारा कमी केला म्हटलं.
त्यांना अर्ध काम केलं, आता अर्ध काम हे काम.
आणि यांनी पोळ्या केला
मग तू फक्त पोळ्याच खा काव्या.
अ, मी गाजरही अ, सालं काढून दिले ना.
काढून दिलं, साला काढून दिले, साफ करून दिले, धुवून
छिलके.
अ, मसालाही करू लागली मी.
दिले. मेन काम हा मेन काम जे जे होतं ते तिने केलं.
मग काव्या तू जेव, तू एकटीच जेव काव्या.
एवढं छान जेवण झालं, एवढं छान जेवण दिलं मी या सगळ्या लोकांना. आणि मोहितला फक्त म्हटलं मी की आपण पान खायला जाऊ रे, पान खाऊ घाल, तर तो काय म्हणते मला नाही ठीक आहे मी आता नाही आता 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 खोटं नको बोलू,
मी पान खाऊ घालतो पण मी नाही खात. मी पान खाऊ घालतो, मी नाही खात, कारण की जेवण एवढं चांगलं झालं, डच झालाय पोट. नाही आयुष्य पान खा खाऊ घाला नाही म्हटलं, तुम्ही खायला चालतं का म्हटलं तर मी खरंच नाही खात, कारण की डच पोट.
चल मग.
तुला कोणा
चुकून बघायला ते. आता जेवण झालं तर सकाळी पान खाणार आहे का? आता पान खाणार आहे ना?
अशी गोष्ट करतो.
कशी गोष्ट करतो तू?
वहिनी थंडी किती आहे? हुलकी नाही भरली का तुम्हाला एकाली? तुम्ही सट जेवलेच नाही सांगायचं, मी सट जेवलो.
एवढी थंडी नाहीये, काही नाटकं नको.
सगळ्या दुनियाची थंडी यायलाच लागते.
ते किरण तिकडून आली, नुप्या उभा होता, नुप्यामुळे मी काही दिसलो नाही तिला. तर मग म्हणते की तुम्ही दोघांनी सा- स- सारखी चप्पल घेतली का? तर मग ते मग तिने एकदम बोलला, अरे मला वाटलं म्हणे मोहितच आहे का म्हणे, मला फोन तिकडे त्यानं तोंड दाखवलं.
मग चांगलं आहे, मग मग चांगलं म्हटलं ना, चांगलं म्हटलं.
अजून बाकी आहे, डिस्काउंट
अं, अजून
मग युवराज काय म्हणतो?
बाकी आहे.
बाकी आहे ना इकडे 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 असं तुझी रिॲक्शन कशी? त्याच्यावर नुप्या काहीतरी बोलला.
काय बोलला?
एवढाच पाहिजे असतं का मोहित म्हटलं असं म्हटलं.
काय तुझ्यापेक्षा लय साजरा आहे म्हटलं मी.
त्याच्यात म्हटलं की
त्याच्यापेक्षा कमी असतं पण तुझ्यापेक्षा लय स्मार्ट आहे. मला कमेंट करून सांगा मी अजिबात स्मार्ट नाही आहे का?
साजरा आहे.
हा हे सांगा म्हणते, अजिबात स्मार्ट नाही, कमेंट करून सांगा.
बरं, मोहित साजरा आहे का मी सांगा.
चांगलं म्हणजे चांगलं म्हणजे जो चांगला म्हणा त्याला मी फॉलो करेल इन्स्टाला.
साजरा.
ते फायदा नाही करत नाही बोलवा.
असाच बोलते, खोटा खोटा
करतो करतो, नाही नाही करतो म्हणून तर तुम्ही सगळं चांगलं चांगलं म्हणा.
खोटारडा खोटारडा.
चलो,
इथं प्रूफ झालं की मोहित हा खोटारडा आहे. आणि
असं काहीही नाही, हे सगळे मिळून माझ्यासाठी प्रपंच हे करतायत मला खोटं ठरवण्यात.
पान दिलं नाही, पान दिलं नाहीये, पानावरून दिलं नाही. स्पेलिंग सांग,
आणि
प्रपंच मराठी आहे, प्रपंच लिहून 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 शकतो मी.
स्पेलिंग सांग.
आणि तो शब्द पाडत नाही. तो म्हणे की मी जेवण झाल्यावर पान खाऊ घालणार म्हणे, पण आता त्यानं शब्द ताडलेला आहे तो.
नाही वहिनी, पान खाऊ घालतो
पान सकाळी खाऊ म्हणे
पान सकाळी खाऊ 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 म्हणते.
पण मी खाणार नाही.
आता कोणी पान सकाळी खाल्लं होतं ते तुम्ही सांगा मला, सांगा.
सांग आणि मग त्याला कॉल करा.
आणि मग याला बघा,
बघा.
धन्यवाद वहिनी, तुम्ही आमचा मान ठेवला, तुम्ही आम्हाला जीव घातलं आणि अप्रतिम जेवण जीव घातलं तुम्ही, त्याच्याबद्दल धन्यवाद, सॉरी धन्यवाद.
भूक नाही केली भूक नाही केली काय? चिपकू नको.
म्हणजे हा इतका इतका नालायक आहे की शेवटी तसंच चालला, पान नाही खाऊ घालत आहे.
मी पान घेऊन येतो बाबा.
त्याने तोंडाला बांधलं, सगळं काही केलं. आता म्हणते मी घरी चाललो म्हणते, बाय म्हणते, सगळं काही thank you thank you झालं आणि बाहेर चालला.
थंड नाही लागत का त्यांना? थंड आहे ना,
वहिनी पाना पण खाऊ. मी तुम्ही पहिले सांगितलं असतं मी काजू कतली जागेवर पानं आणले असते.
समजलं मला. हो
मला जर माहित असतं जेवण झालं आपल्या बाहेर जायचं आहे तर मी खरंच काजू कतली जागेवर पानं आणले असते किंवा एक्स्ट्रा.
पाना तेव्हापासून आणून
हळू बोल रे, आमच्या गल्लीत चांगले लोक आहेत.
म्हणजे म्हणा काय मी रस्त्यावर राहतो का?
अरे हा, तू तर रस्त्यावरच राहते, खरंच रस्त्यावर राहते, चौकात घर आहे.
माझ्या घर रस्त्यावर चाललो मी.
नाही जो काही म्हणणार तू.
मोहित मग नाही आला तू, माझे पैसे वाचले पंचवीस रुपये.
वाव, मस्त पान आहे.
एकदम गोड.
पण मोहित पाहिजे,
मोहित पाहिजे होता ना.
पण मोहित पाहिजे होता. तो नसला कसं कोणाचा कचरा काढू?
विचारच पडते.
आम्ही आलो मोहित पान खायला, शेवटी माझ्या नवऱ्याने मला पान चाललं आणि तू चालला गेला घरी, काही वाटत आहे थोडं.